हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का जेवण तुमचं? तर आमचं झालं जेवण भाऊ बहिणींनो. तर कुठं जेवण झालं या तिकडं मागं आमचं दाजी पण आहे तर या मागं अजून. हा ढेकर गुचकी संगच होय.
मग काय लय जेवण झालं, लय जेवण झालं बाबा.
हा कुठं जेवलंय
मिस काय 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 म्हणते त्याला?
मेस?
मेसमध्ये जेवलो बाबा.
तर आजचा बेत आमचा मेस मधला होता भावा बहिणींनो. तर कशी मेस ही पण मी तुम्हाला सांगते, कारण की तुम्हाला जर नाही सांगितलं तर तुम्हाला काय कळणारच नाही, बरोबर आहे का नाही? त्यासाठी तुम्हाला सांगावंच लागणार आहे. तर पहिली गोष्ट तर आता वाजले ते किती साडेतीन, आम्हाला परत जायचंय मेसमध्ये बरं का पाच वाजता. पण घरनं लवकरच हलावं लागेल आम्हाला, साधारणपणे अर्धा अर्धा तास लागतो जायला, आहे का नाही?
वाजता पाच वाजता
तर भावा बहिणींना तुमच्या दाजींना मी नवीन कामाला सुरुवात केलेली आहे. तर काम कुठलं होतं, मेसमध्ये कामाला आम्ही जातोया. कॉलेजची मेस आहे, त्या मेसमध्ये तुमचं दाजीन मी कामाला लागलोय आजपासनं. तर मला साडेतीनशे रुपये पगार, तुमच्या दाजीला चारशे चारशे रुपये पगार. तर बस झाला आपल्या पोटापुरता खाऊन पिऊन, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, असं काम बघितलं. तर आता सकाळी आम्ही सात वाजताच गेलो होतो, सात ते एक वाजेपर्यंत आमचं काम आहे आणि परत पाच ते नऊ वाजेपर्यंत आमचं काम आहे. असं गॅप आहे दुपारचा, आहे का नाही?
दुपारचा गॅप दिला आम्हाला.
चार पाच तासाचा, म्हणजे साधारणपणे तीन तासाचा गॅप आहे धरायचं. एक वाजता सुटायचं, मग तिथनं जेवायला का अर्धा तास. तर आजचं जेवायला मेनू काय काय होतं, मटकीच्या डाळीचं कालवण, दोडक्याची भाजी, तळलेल्या बॉब्या, परत खिरीसारखा भा गोड भात केलेला, खीर भात म्हणजे असं खिरीसारखा भात करतो का ती भात होता, चपाती, लोणचं, तळलेल्या बॉब्या, असं वरण, असं भरपूर मेनू होतं बरं का खायला.
वरण.
तर आता आम्ही तुमचं दाजीन मी सात वाजता म्हणजे सात म्हणजे सहा वाजता, पावणे सहा वाजता, हा पावणे हा पावणे सहा वाजताच
पावणे सहा वाजता पावणे सहा वाजता बाबा
पावणे सहा वाजता आम्ही घर सोडलं होतं. ते बराबर मग आम्ही सातला दहा मिनटं टाईम असताना आम्ही तिथं गेलो होतो.
जागेवर.
आपला पहिला दिवस होता त्यामुळं लवकरच आपला. आता आता जायचं आहे आम्हाला अजून पाच वाजता जायचं आहे. तर आता किती वाजले ते
साडेपाच.
साडेतीन वाजले ते. तर मेसमध्ये काय काम आहे भाऊ बहिणीनं, चपात्या लाटायच्या, कुठं हाताखाली द्यायचं, भांडी घासलेली तुम्हाला सांगते अशी वाळायला ठेवायची किंवा भांडी घासायची, असं काम आहे बरं का. तर ते म्हणतात काम करणाऱ्याला लाज नसते, काम करायला कुठलंच लाजायचं नाही भाऊ बहिणीने. काम केलं तर आपल्या पोटाला खाया भेटणार आहे, बरोबर आहे का नाही?
हो,
काम नाही केलं तर आपल्याला खाया भेटेल, काम नाही केलं तर आपल्याला खाया भेटणार आहे का नाही?
काय भेटणार नाही.
काम केलं तर आपल्या पोटाला पोट भरून अन्न खाया भेटणार.
त्याचं पोटात खायला तर खायला नाही बाबा.
राहिला विषय आपल्या व्हिडिओचा, व्हिडिओ तर आपलं भाऊ बहिणी जसं वेळ भेटेल असं तर मी काढतच राहणार, व्हिडिओ माझा येतच राहणार. तर आता काय जणींना माझ्या व्हिडिओचा भरपूर असा त्रास होतोय, तशी तर माझी चांगली भाऊ बहीण मला म्हणते तशी योगिता तू जी वाईट कमेंट करत्यात, ज्यांना देखवत नाही, ज्यांना बघवत नाही त्यांच्याकडे तू लक्ष देऊ नको, असं मला भरपूर भाऊ बहीण म्हणतात. तर त्यांचं मनापासून धन्यवाद भाऊ बहिणींनो. आणि विशेषतः म्हणजे असं आहे की माझं व्हिडिओ बघणारे, म्हणजे माझी व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण आहे ती म्हणजे मा उत्सुकताने, म्हणजे त्यांना आवडतात, ज्यांना व्हिडिओ आवडतात का नाही ते त्यांच्या कमेंटद्वारे आहेत ना आपल्याला कमेंट करत असतात की योगिता व्हिडिओ टाक, व्हिडिओ का टाका नाही, तुझा व्हिडिओ आम्हाला आवडतात, आम्ही आवडीनं तुझा व्हिडिओ बघतो, अशी जी माझी भाऊ बहीण म्हणणार आहेत का नाही तर त्यांच्यासाठी तर व्हिडिओ मी टाकतच राहणार भाऊ बहिणीनो.
हा, म्हणजे आवडते ती व्हिडिओ होईल. हा,
आणि कुठेतरी मला चार पैशाचं साधन आहे, तीन महिन्यात नका असायला, पण ते मला कुठेतरी पैशाचं साधन आहे माझ्या घरपरपंचासाठी, माझ्या दवाखान्यासाठी. पैसा कशाला मन लागत नाही भाऊ बहिणीनो, करोडाने कमवा, लाखाने कमवा, हजाराने कमवा, नाही तर शंभराने कमवा, पैसा कशाला मन लागत नाही,
पैशाला गोष्टी लागते बाबा.
पैसा सगळ्यालाच लागतोय. त्यामुळं बोलणारे तर आपल्याला बोलतच राहणार आहे ती भाऊ बहिणींनो. कसं आहे आपण कितीतरी म्हणलं ना तरी तुम्हाला सांगते बोलतच राहायचं. आता बिग इथं मला अपशब्द बोलायचं नाही तर बरं का, तरी पण मला बोलावं लागतं काही इलाजाने न इलाजाने. आता तुम्हाला सांगते मला काय म्हणतात पादरी पादरी पात्ती पात्ती, तर आता ही बिगर ढुंगणाच्या बाया पण आहेत त्या काय कमेंट करणार नाही. त्यांचं नाव गुग गुगली कुंड वाचून घेईन मी, गुगली कुंड त्यांचं नाव, आणि त्यांचं नाव आहे का नाही नक्कीच मी नाव सांगून मी त्यांच्याविषयी बोलीन, त्यांना मी बोलीन. कारण की एक दोघी जण आहेत त्या विनाकारण तुम्हाला सांगते विनाकारण त्रास देते त्या.
त्याला काय मिळते काय माहिती राहायचं मला.
काळं काळं आपोआप काळं पडला लागलाय मोबाईल, मोबाईल हँग व्हायला लागलाय, मी मोबाईल फुटलाय ना माझा, त्यामुळे व्हिडिओ पण काही नीट नाटक आहे ना, पण नसू द्या भाऊ बहिणी असू द्यात, आपली सध्याची लय तारावळ परिस्थिती चालली आहे म्हणलं हाय असंच आपण दिवस काढणार आहे. तर त्या बायकांना मला एवढंच सांगायचं आहे, अगं बायांनो आता तुमचं कसं आहे माहिती आहे का, नवऱ्याच्या जीवावर बसून खायचं, नवरा असल्याला नोकरीला, नवऱ्याचा पैसा उडवायचा, आयुष करायचे, म्हणून गरीब बायकांना आहे का नाही तुम्ही त्रास द्यायला येता.
आईश करायची, लोकांचं बघवायचं नाही. हा, त्यांना बघवत नाही ना.
कशा तरी चार दोन रुपयाचं काम करून आम्ही आपलं खातो नाही, तुम्हाला बघवत नाही.
हां,
त्यामुळे आहे ना तुम्ही मला त्रास द्यायला येतात. तर काय मला माझ्या भावांचं सांगत्यात, बहिणींचं सांगतात ना, तर तुम्ही मला सांगू नका माझं भा भांडे घासून कसं हात झाले ते, आहे का? बघू शकता तुम्ही. हो,
तसं काय सांगूच नका भावा बहिणी, भावाचं बहिणीचं
असा हात असा हात झालाय माझा भांडे घासून. तर जिथं कष्ट करायचं ना तिथं आम्ही कष्टच करून खाणारे माणसं आहे. पण तुम्हाला आहे ना बघवत नाही. आता तुम्ही म्हणताय ना ह्यांच्याकडे एकच कंटेंट आहे, भांडणं भांडणं दाखवून व्हिडिओ काढतात, भांडणं दाखवून व्हिडिओ काढतात. तर तुमच्या माहितीसाठी सांगते भावा बहिणीनो, सोशल मीडियावरती आहे ना आम्हीच भांडणं दाखवून पैसे कमवत नाही.
अशा इथे भरपूर
आणि पैशासाठी तर व्हिडिओ भांडून व्हिडिओ बनवतच नाही. पहिली गोष्ट तर खास व्हिडिओसाठी भांडणं करून आम्ही भांडणं करून व्हिडिओ बनवत नाही.
बनवत नाही भावा बहिणी, भांडण व्हिडिओ बनवायची बनवतच नाही.
जी रेल आहे ना ही रेलच आम्ही सांगत असतो.
ती खरं ती खरंच आहे.
पण आता काही लोकांना जर वाटतंय ह्याच्यासाठी भांडणं करतोय, कशासाठी, पैशासाठी भांडणं करतोय, तर पैशासाठी जर भांडणं खास डॉलर कमवायसाठी जर भांडणं केली असते ना तर तुम्हाला सांगते दिवसातनं तीन तीन आणि चार चार आणि पाच पाच आणि सहा सहा आणि आठ आठ व्हिडिओ टाकला असता आम्ही. किती? आठ आठ व्हिडिओ टाकला असता,
दुसरं हां
पाच पाच व्हिडिओ टाकला असता. अर्ध्या तासाला एक तासाला घाळ पडलो नसतो, व्हिडिओ टाकत राहिलो असतो. कळलं का? पण उगं बोलायचं म्हणून काहीतरी बोलायचं, उगं खिदळून द्यायचं, असे काम आहे ते काय बायकांचे.
काय लोक आता बघत नाही बाबा बहिणी, काय भावात आहे ती माणसं कुठे शेणाच्या
आम्ही आपलं कसं तरी तुम्हाला सांगते करून खायचं बघतोय. काय भेटते तर आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून चार दोन रुपये भावा बहिणी.
इकडं काय किंवा लोकांना टेन्शन काय सांगायचं
आम्हाला हाय आधीच भरपूर कर्ज पाणी हे आम्हाला ती फेडायचं पडले.
बाकी भावा
आणि सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकले की त्यांना पडले बोलायचं, भावाला हे असं केलं, भावाला ते तसं केलं, ह्या भावाचं असं केलं, त्या भावाचं तसं केलं.
कोण नाही शान भावाचं कोण शान तर ऐक राहायचं त्याच्यामुळे विषय सोडून दिला
हां, ते नुसतं सांगायचं ही हिनं असं केलं, ते तिनं तसं केलं, आणि हिनंच हे असं केलं होतं, आणि ते तसं केल्यामुळंच हे असं झालं, हे असंच हे असंच बोलायचं.
नुसतं काय सांगत नका भावा बहिणी, भाऊ असा नाही आई भाऊ भाऊ असा नाही असा भाऊ
तर ज्या त्याच्या घरच्या खतखोडी आहेत ना, ज्या त्याला माहिती असतात, त्यामुळे आहेत का नाही बोलणाऱ्यांना आहे ना जरा विचार करून बोलत जावा. कोण कुत्रीच म्हणतंय, कोण चांडीच म्हणतंय, कोण जिपरीच म्हणतंय, कोण हेच म्हणतंय, कोण तीच म्हणतंय. तर तुम्हाला जर काय माहिती नसेल ना तर तुम्ही बोलत जाऊ नका, कळलं का? आणि एखाद्याला विनाकारण त्रास देऊ नका.
आम्ही आपलं कसं तरी जगायचं बघतोय, आम्हाला जगू द्या. तर काही आणलेले आहे नवऱ्यानं गोळी कमराची, कंबर लय दुखायला लागले माझी खाली वाकून खाली वाकून, कारण की खाली वाकून झाडायचं हे करायचं म्हणल्यानंतर लय त्रास होतोय कमरेला. पण हो द्या भावा बहिणी, जेवढा त्रास होईल तेवढा त्रास होऊ द्या, तरी आपलं हाल सोडायचं नाही तर करत राहायचं काम. होय काय मग सांगून आणली गोळी?
खाली आपली कबाड दुखती आहे.
हां झाडताना हे करताना कंबर दुखते झाडतं एवढं.
म्हणून कसं खाली वागताना खाली वाकली की दुखते का मग असं झाडा दावते खाली वाकली आणि झाडताना पुढे दुखते.
हां
काही गोळी पावडरची गोळी.
चला आता गोळी खाल्ली, आता निघायचंय आम्हाला परत, चाललोय आम्ही परत काम.
हो.